आता आम्ही बाजारपेठेत आलो आहे आणि इकडे बाजार बॉईज मित्रमंडळ नरकासूर दोन हजार पंचवीस पूर्ण सेटअप आणि हा आहे नरकासूर यंदाचा. भारी काय काय बनवलं नाही, लाईटी बिटी बघ कसले खर्च मात्र मोप करतात ना रे. आता मी दांडीवरती आलोय, मोरेश्वर बॉईज यांचा हा नरकासूर. मालवणचे नरकासूर आणि मालवणची दिवाळी बघण्यात अनुभवण्यात जी मजा आहे ना ती खयच नाही असा म्हटला तरी वावगा ठरणार नाही, कारण एक वेगळी मजा, वेगळा माहोल. आणि आत्ता आता म्हणजे काही वर्षापासून आत्ता आता तर इतकी इतके मंडळं खर्च करतात ना की विचारूच नका आणि त्यामुळे मालवणचं नाव एक वेगळ्या लेवलला येऊन ठेपलेलं असा. आजच्या व्हिडिओमध्ये आपण मालवणातील नरकासूर बघणार असो. नमस्कार मित्रांनो, माझं नाव पराग कुबल आणि सध्या मी कोकणातील सुंदर अशा मालवण शहरात आहे. रात्रीचे अकरा वाजलेत आणि मी आलो आहे सिद्धेशकडे, आपल्या मित्राकडे. मी सिद्धेश आणि त्याचा मित्र जाणार आहोत नरकासूर पाहायला आणि तुम्हाला दाखवायला. भले भले मोठे नरकासूर आणि त्या नरकासुरांच्या दहनासाठी मुंबईतील नावाजलेले बीट्स या निमित्ताने सिंधुदुर्गात मालवणात येतात, आपली कला सादर करतात, लोकांची वाहवा मिळवतात, लाखो रुपये खर्च केले जातात आणि हा एक वेगळा माहोल आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून अनुभवणार आहोत. तुम्ही हा मालवणचा नरकासूर कुठून पाहताय ते कमेंट करून नक्की सांगा. तुम्ही आता आपल्यासोबत बरेचसे नरकासूर आहेत जे आजच्या व्हिडिओमध्ये आपण कव्हर करण्याचा प्रयत्न करणार आहोत. चला तर आम्ही इलो होतो सिद्धूच्या मित्राकडे. इकडे सिद्धेश हा त्याचा मित्र असा आणि आम्ही तिघेजण आता जातलो मालवणचे नरकासूर बघू. दोन गाडी घेतल्यात आता. मग तसा सिद्धू हा तो त्याका बऱ्यापैकी माहिती आहे, त्याच्यामुळे थांबा जरा लाईट लावतोय. हा त्याका बऱ्यापैकी <laughs> माहिती आहे खंय खंय काय काय. ए किती किती असतले साधारण?
गोव्यात दहा एक होत.
दहा एक बारा वाजता सुरुवात झालं.
हो.
आणि ह्याचं साधारण शेड्यूल कसं असतं? दहा वाजता किती किती
दहा बारा वाजता तुमका ह्या देतले परवानगी हा. बारा
हां डी जे आणि काय बँजो बीट्स वगैरे काय असतील ते, त्याच्यानंतर बंद आणि मग ते जागेवरच उभे राहणार.
हो हो. बंद होतं नंतर परत चार वाजता चालू. हो, आता बारा वाजता जागेर वाजत.
हां
आता पहिलंच आम्ही जाऊया बाजारपेठ बघू, चला.
मोठो आणि स्पर्धा पण आहे ना रे, ती मगे बघूया.
हो हो, ती जाऊया मग. पण आधी पहिलं नरकासूर बघूया बाजारपेठ मोठो ओमकार बीच आलेला आहे मुंबई.
चला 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 चला. आता आम्ही बाजारपेठेत आलो आहे आणि इकडे बाजार बॉईज मित्रमंडळ नरकासूर दोन हजार पंचवीस पूर्ण सेटअप आणि हा आहे नरकासूर यंदाचा. भारी काय काय बनवलं नाही, लाईटी बिटी बघ कसले खर्च मात्र मोप करतात ना रे.
एक भारी वालो नरकासूर. आता आम्ही राजकोटात इलो, महाराजांचे स्टॅच्यू आणत होय आणि राजकोट बॉईजने खूप जबरदस्त अं, माहोल बनवल्याने बँजो वाजवतात. बघूया, जाऊया पुढे.
रडू नको बाळा, अरे मी पाण्याला जाते. रडू नको बाळा, अरे मी पाण्याला जाते. पाण्याला जाते, पाणी घेऊन येते.
आता आम्ही मालवण जेटी हय येलो आणि हयचो नरकासूर बघा.
आता मी दांडीवरती आलोय. मोरेश्वर बॉईज यांचा हा नरकासूर. आता मी ना दांडीवरून थोडेसे बाहेर गेलो, म्हणजे दांडीवरच असो हे मस्तपैकी छोटे नरकासूर बनवले आहे ते बघा दाखवतो. त्यांचा काय चालला आता बघा. ए हय खय हो, ए हय खय, हय खय. आम्ही बीचवरती गेलो आणि इकडचो बेंजो बंद केल्याने आणि इकडे जो नरकासूर लाईटी बघा, गरुड आहे खाली जायत होतो आणि वायरीतलो नरकासूर घेऊन जातात बघा. डीजे लावल्याने छोटंसं मस्तपैकी आणि बरं बनवल्याने. आता आम्ही मेकॅनिकल रोडला येलो, स्वामी हॉटेल आहे ना थंय, आणि थंय तेंच्यांनी बनवलेलो मस्तपैकी बघा. हय ना बारीक सारीक भ इतके होत ना नरकासूर की विचारून सोय ना, म्हणजे ही ग- गणतीच नाही होची, इतके नरकासूर असतात. त्यांच्यानी पण भारी बनवलेलं. बघा हातात काहीतरी गरुडा.
चला, मालवण फिरून फिरून आम्ही गेलो धुरीवाड्यात. हे मंदिर आहे श्रीकृष्णाचा आणि धुरीवाड्यातल्यानी बनवलेलो ह्यो नरकासूर. आता सगळं पावणे एक वाजले, त्याच्यामुळे सगळे सेटअप वगैरे कवळूक घेतात. आता संप सकाळी चार वाजता साडेचार वाजता परत लावतील. ह्यो पण छान बनवलेलं आहे. आणि इकडे वज्रेश्वरी बीट्स आंबोली अंधेरी इकडनं बीट्स दिलेले असतात. आता मी लो सिद्धूच्या घराकडे आणि नरकासूर आणल्याने बघा. काही नाही दादा, गोल गोल
असे फिरवून आमचे बरोबर.
मस्त.
कांबळ्यांचं नरकासूर.
त्या या नरकासुरांचं क्रेडिट सगळं सिद्धूक जाता. ए टोटल बीट्स किती होते?
सहा.
सहा. त्याच्यातले पाच मुंबई,
पाच मुंबई आणि एक सर्जेकोट.
एक आपले सरचे कोटवाल्यांचं होतं, जे आपण आजच्या व्हिडिओमध्ये कव्हर केलं. धुरीवाड्यात गेलो होतो आपण, ते बंद केलं ना ॲक्च्युली, बारा नंतर बंदची ऑर्डर होती त्याच्यामुळे, नाहीतर आपण वाजप तुमका खूप गावला असता.
गावला असता.
मस्त, पण धुरीवाड्यावाल्यांचो मस्त बनवल्याने, म्हणजे पद्धतशीर हा, स्पर्धेच्या लायक हा ना, भारी वाटलं.
हो. हो.
चला चला, आजच्या व्हिडिओमध्ये आपण दोन हजार पंचवीसमधील मालवणातले नरकासूर बघितले. खूप भारी वातावरण आणि इतको पैसो खर्च करतात ना की अरे बापरे. पण दुःख एकाच गोष्टीचं वाटतं की नरकासुराक जाळूचं असतं पहाटे, पण हे काय करतात दहा अकरा वाजतील त्याच्यावर आपला चालवून नेतात, ती एक जरा ह्या वाटतं. पण एकशे एक नरकासूर आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघितले. तुम्ही व्हिडिओ खंयसून बघतास तो कमेंट करून नक्की सांगा. जाता जाता सगळ्यांका दीपावलीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. मित्रांनो, व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, मित्रांमध्ये शेअर करा आणि जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलच्या बाजूचं सबस्क्राईब बटन दाबून बेल आयकॉन ऑल करा, जेणेकरून आम्ही अपलोड केलेले नवनवीन व्हिडिओंचे नोटिफिकेशन तुम्हाला तात्काळ मिळतील. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओच्या माध्यमातून. तोपर्यंत प्रवास कधी संपत नसतो आणि आपण मात्र थांबायचं नसतं.